छत्रपती शिवाजी महाराज की. अरे जरा जोरात, छत्रपती शिवाजी महाराज की. या ठिकाणी जुन्नर नगरपरिषदेच्या निवडणुकीच्या दिवशी सांगता सभेच्या निमित्ताने उपस्थित माझे सहकारी आणि ज्यांनी अत्यंत चांगलं काम या तालुक्यामध्ये आमदार म्हणून केले ते माजी आमदार अतुल शेठ बेनके, आपल्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार स्नेहलताई खोत, सर्व नगरसेवक पदाचे उमेदवार आणि विशेष करून ज्यांनी माजी उपनगराध्यक्ष म्हणून काम केलं अनेक वर्ष, मुस्लिम समाजाचं नेतृत्व केलं ते फिरोजभाई पठाण, सर्व उमेदवार पापाशेठ खोत, विनायक शेठ तांबे, चंद्रकांत कदम ज्यांनी नगराध्यक्ष म्हणून काम केलं, भाऊ कुमार नगरसेवक म्हणून काम केलं आणि श्यामजी पांडे त्यांनी नगराध्यक्ष म्हणून काम केलं, पण ते प्रचारात आहेत. आणि सगळे पत्रकार बंधू, वाणी साहेब असतील, आमचे उतडे साहेब असतील, सर्व पत्रकार बंधू आणि माझे सर्व कार्यकर्ते, सर्व उमेदवार आणि मतदार बंधू भगिनी, ही आमच्या सनाताईंनी सांगितलं, फिरोजांनी सांगितलं की छत्रपतींची भूमी आहे आणि सगळ्यांना आपल्याला अभिमान आहे. परंतु हे असलं अजितदादा पवार साहेबांच्या माध्यमातून की जे महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री म्हणून काम करतात, अर्थमंत्री म्हणून काम करतात आणि त्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही आपलं पॅनेल राष्ट्रवादी पक्षाचं संपूर्ण उभं आहे. आणि सेक्युलर म्हणजे धर्मनिरपेक्ष असा हा आपला पक्ष आहे. हिंदू, मुस्लिम, साळी, कोळी, माळी, तेली, तांबोळी सर्व समाज जो इथं जुन्नर शहरामध्ये एकवटलाय त्यांना सगळ्यांना बरोबर घेऊन जाणारा पक्ष आपला तो महत्वाचा आहे. धार्मिकतेचा नाही, सगळ्यांना जीवाभावाचं प्रेम देणारा आपला पक्ष आहे. तुम्हाला माहिती आहे, मला अभिमान आहे. मी छत्रपती शिवरायांना अभिवादन करतो. या तालुक्यामध्ये ज्यांनी नेतृत्व केलं, हिंदू मुस्लिमांना बरोबर घेतलं, ते माझ्या वडील सहकार महर्षी शिवाजीराव काळे यांनी माझे आमदार वल्लभशेठ बेनके साहेबांना अभिवादन करतो की हा जुन्नर तालुका साक्षीला आहे, जुनी लोक साक्षीला आहेत फिरोजभाई, की वल्लभशेठ बेनके साहेबांनी आणि शिवाजीराव काळे यांनी माझ्या हिंदू मुस्लिमांचं ऐक्य या जुन्नर शहरामध्ये, जुन्नर तालुक्यात कायम ठेवलं. माझ्या मुस्लिम बांधवांच्या मागं खंबीरपणे उभे राहिले, हिंदूंच्या मागं खंबीरपणे उभे राहिले. मी या निमित्तानं ग्वाही देतो, आता उमेदवार आहेत तिथं राजकीय वळण दिलं जातं आणि म्हणून मला हे सांगणं भाग आहे. काही जर म्हणतात आम्ही हिंदू आहे, जय श्रीराम, आम्हाला श्रीरामाचा अभिमान आहे, हिंदुत्वाचा अभिमान आहे. आपली उमेदवार कोण आहे? खोत म्हणजे राजपूत, राजपूत म्हणजे कट्टर हिंदू, बरोबर ना? राजपूत म्हटलं का कट्टर हिंदू, म्हणजे आम्ही माहित कट्टर, पण राजपूतला वेगळं म्हटलं. पृथ्वीराज चव्हाण अशा लोकांनी जर तिथं हे केलं म्हटलं जातं कट्टर हिंदू, हिंदुत्वाचा आम्हाला अभिमान आहे. पण त्याचबरोबर दुसऱ्या माझ्या समाजाचा सुद्धा आम्हाला अभिमान आहे, त्यांना प्रेमाने वागणारा आपला समाज आहे. जुन्नर शहराच्या एकशे साठ वर्ष झाली, अनेक स्थित्यंतर झाले, आता डेव्हलपमेंट झाले, अनेक नगराध्यक्ष झाले. जुनी नगरपालिका आपली एकशे साठ वर्षाच्या काळात आजपर्यंत आपण सुज्ञ आहात, माहिती घ्या, आजपर्यंत कधीही विकास निधी एवढा आला नव्हता तेवढा अतुल शेठ बेनके, वल्लभ शेठ बेनके साहेबांच्या काळात पण आला. परंतु अतुल शेठ बेनके आमदार असताना मागचे पाच वर्ष, एक वर्षाच आमदार केलं झाले, आता नवीन अतुल शेठ बेनके आमदार असताना आपले नेते महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री विद्यमान अर्थमंत्री नामदार अजित पवार साहेब यांच्या माध्यमातून जुन्नर शहराला एकशे सोळा कोटीचा निधी अतुल शेठच्या माध्यमातून आला आला काम चालू आहे आता, ते त्याच्याबद्दल काही बोलतील, मी बोलणार नाही. मला वाईट वाटलं, मला दुःख झालं, मी आता क्लिप पाहिली, सगळं पाहिलं. इथं आता मला आदर आहे या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री, शेवटी आपल्या माहिती आहे आदरणीय एकनाथराव शिंदे साहेब आपल्याला आदर आहे, ते इथे येऊन गेले. पण शिंदे साहेबांना कोणी वेगळीच माहिती सांगितली, म्हणजे किती निधी आणला? अहो आणला, त्यांनी सांगितले एकशे तेरा कोटी. कुणी आणला? तेव्हा आमदार कोण होतं? अतुल शेठ होते. तुम्ही क्लिप पहा, मला कीव आली. विकास कामं कोणी केली? राष्ट्रवादी पक्षाने केली, अतुल शेठने केली, अजित पवार साहेबांनी केली. आणि माझ्या तुम्हाला सांगतो, आपण फिरोबाई बघा, माझ्या मुस्लिम बांधवांना सांगतो की बारामती, इंदापूर आणि जुन्नर शहरामध्ये माझ्या मुस्लिम बांधवांसाठी आजपर्यंत एवढा निधी दिला नाही. शादीखाना असेल, बाकी मशिदी असतील, सगळे मदरसा असेल, याला कब्रस्तान असेल, अजित पवार साहेबांच्या माध्यमातून, अतुल शेठच्या माध्यमातून किती कोटी मला माहित नाही, ते सांगतील, एवढा निधी दिलाय, दिलाय, काम झालंय. शब्दाला जागणारा, वचन देणारा असा अजित पवार साहेब आहे आणि दूरदृष्टी असणारा, आणि आपल्या पुणे जिल्ह्याचे आहे, त्यांचं वेगळं प्रेम या पुणे जिल्ह्यावर आहे आणि भरभरून आहे, त्यांना डेव्हलपमेंट लागते. हे जे कॉन्क्रीटचे रस्ते झाले, सगळं झालं, हे अतुल शेठच्या माध्यमातून झालं. पूर्वी सात कोटी रुपये दिले होते, नंतर बारा कोटी दिले पाण्यासाठी, बरोबर ना? वल्लभ शेठ आमदार होते तेव्हा. नंतर आता अठरा झाल्यानंतर आता आदरणीय आढळराव दादा माजी खासदार यांच्या माध्यमातून चौदा कोटी दिले. अतुल शेठ सांगतील बत्तीस कोटी ते दिले, कामं चालू आहेत का ते त्यांना ते बोलतील. पण निधी जो आला आहे तो आपल्या पक्षाच्या माध्यमातून आला, अतुल शेठच्या माध्यमातून आलेला आहे. मला वाईट वाटलं. आता ते मुख्यमंत्री साहेब आहेत, ते माझे मुख्यमंत्री आदर आहे मला, आपल्या पक्षात माहितीचे, पण त्यांना माहिती चुकीची दिल्यावर ते म्हटले, आता काय म्हणले तुम्ही बघा, ते मला हसू आलं. आणि हे पण आपण पहा, मला टीका नाही करायची आपल्याला. जुन्नर शहराची निवडणूक लागली, अनेक पक्ष आहेत, काही आपले माहितीच नाही, भाजप असेल, बाकी असेल, दहा वॉर्ड आहेत, त्यामध्ये दहा प्रभाग, त्याच्यामध्ये वीस नगरसेवक आणि एक नगराध्यक्ष. फक्त आणि फक्त आपल्या राष्ट्रवादी पक्षानेच दहा प्रभागामध्ये वीस उमेदवार आणि एक उमेदवार नगराध्यक्ष पदाला दिलेला आहे.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा.
दुसरे पक्ष सर्व प्रभागामध्ये नगरसेवकाचे उमेदवार देऊ शकले नाही. नगराध्यक्ष पदाला माझ्या कॉलेजची एक प्राध्यापिका, एक कोण इकडे उडून तळून आपलं माझ्या जीवाभावाचे लोक आहेत. मी काय का काय म्हणतोय, माझ्या अतुल शेठच्या जीवाभावाची लोक त्यांनी पळून दिली, रात्री कोणी ओढणी पळत तिकीट दिले, काय दिले, जाऊ द्या मला. पण आज ते विरोधी पक्षात उभे आहेत, विचार वेगळे आहेत. आता माझं अतुल शेठचं नाव सांगतील की काळे साहेबांच्या आम्ही जवळचे, अतुल शेठच्या जवळचे, बघा फिरोजभाई, अजिबात नाही. घड्याळ म्हणजे घड्याळ, अजिबात माझ्या कोणाचं चालणार नाही. सर्व खाली पण दोन उमेदवार जे आहेत म्हणजे नगर वॉर्डमध्ये ते आणि वरचा पण नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आपलं घड्याळ, यालाच मतदान करायचंय. आणि लिहून घ्या, आपले नगराध्यक्ष पदाचे उमेदवार, राष्ट्रवादी पक्षाचे उमेदवार ही बहुसंख्य मताने तीन तारखेला निवडून आल्याशिवाय राहणार नाही. लिहून घ्या, लिहून घ्या. आणि मला मुस्लिम बांधवांना सांगतो मी की आपण फिरोजभाई तुम्हाला पण सांगतो, तुम्ही बाबा इनामदारांचे नातू आहे, वाजिद इनामदार. आणि हे तुम्हाला माझ्या जुन्नरकरांना सांगतो, माझ्या हिंदू बांधवांना सांगतो, मी पण कट्टर हिंदू आहे. मी गणपतीचं दर्शन घेतल्याशिवाय बाहेर जात नाही. अतुल शेठ आहेत आणि अतुल शेठच्या माध्यमातून माझ्या हिंदू बांधवांना शनी मंदिर असेल, गणेश मंदिर असेल, इथं सराईपेठेतलं, त्याला त्यांनी तीस लाख रुपये दिले, माझ्या जैन मंदिराला दीड कोटी दिले, माझ्या सर्व हिंदू मंदिरांना पैसे दिले. मी पण हिंदू भक्त आहे. तुम्हाला सांगू इच्छितो, कोणी जातीय ते निर्माण करण्याचा प्रयत्न असेल, माझे वडील आमदार असताना एकोणीसशे साठ साली जेव्हा शिवनेरीवर शिवाजी आणि जिजाऊचा पुतळा बसला आणि महाराष्ट्राच्या स्वतंत्र राज्याची निर्मिती यशवंतची घोषणा यशवंतराव चव्हाणांनी केली, त्याच्यानंतर जी शिवजयंती सुरू झाली, त्या शिवजयंतीचं शिवजयंतीचं सगळे जे कामकाज पाहत होते ते कैलासवासी अनवर बेग, तैमूर बेग त्यांनी पाहिलं आणि शिवजयंती साजरी करत होते. त्यांच्या मरेपर्यंत त्यांच्या मरेपर्यंत करत होते, हे लक्षात घ्या. आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या आग्र्यावर सुटका झाली तेव्हा त्यांच्या जीवाचं रक्षण करणारा हा काय मेहतर मेहतर म्हणून होते, मदारी मेहतर होता, माझा मुस्लिम बांधव होता. त्यामुळे कोणी माझ्या हिंदू मुस्लिमात वाद करायचं कारण नाही. हे जुन्नर शहराचा इतिहास आहे. आणि आज हे इथं आमचा बाबाजी इनामदारचा नातू आहे फिरोजभाई पठाण आहे. पण आम्ही हिंदू आहोत. कोणी म्हणेल केवळ हिंदुत्वात तसं नाही. आणि ती माझ्या मुस्लिम बांधवांवर पण हे बघा जबाबदारी आहे की आम्ही सर्व धर्मनिरपेक्ष राष्ट्रवादीच्या स्नेहलताला निवडून देणार. हे तुम्ही दाखवून द्यायचंय, हे तुम्ही दाखवून द्यायचंय आणि मला दाखवणार तुम्ही, हे मला विश्वास आहे.
अतुल सेठ आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. राष्ट्रवादी पक्षाचा.
आणि काळजी करायचं कारण नाही. अतुल शेठच्या माध्यमातून कामं झाली. अजितदादा पवार आहेत, ही कामं झालीत. अर्थमंत्री आहेत, पालकमंत्री आपले आहेत, अतुल शेठ माजी आमदार आहेत आणि नियोजन मंडळावर पण आहेत. आपले सगळे उमेदवार, बाकीचा उमेदवार देऊ शकले नाही, नगराध्यक्ष नगरसेवकाचे देऊ शकले नाही, नगराध्यक्ष पदाचे उमेदवार देऊ शकले नाही. आपले सर्व उमेदवार आहेत, एज्युकेटेड आहे, क्वालिफाईड आहे. आपले नगराध्यक्ष पदाचे उमेदवार डिप्लोमा आहे इन टेक्नॉलॉजी, नाही का काय इलेक्ट्रॉनिक टेक्नॉलॉजीमध्ये अँड टेलिकम्युनिकेशन. आणि बाकी उमेदवार सुद्धा क्वालिफाईड आहेत. या शहराचं आपल्याला सांगू इच्छितो, माझ्या सर्व जुन्नरच्या जनतेने आपल्या सर्व उमेदवारांना आशीर्वाद द्यावा, नगराध्यक्ष पदाचे उमेदवारांना आशीर्वाद द्यावा. जुन्नर शहराचा खऱ्या अर्थानं सय्यदवाड्यासह, बरं का जाफर भाई, सगळं काळजी करायची नाही. आम्ही निवडणुकीपुरते तुमच्या बरोबर येत नाही, खोट्या घोषणा देत नाही, खोटा शब्द देत नाही, देणार नाही, दिला नाही, दिला पण नाही. घड्याळ घड्याळ बस, बरोबर. हा, आणि मग माझ्या हिंदूला, माझ्या मुस्लिम बांधवाला, साळी कोळी माळी, माझ्या बहुजन समाजाच्या सर्व मतदारांना अभिमान वाटेल असं काम या नगरसेवक सगळे आणि नगराध्यक्ष पदाकडून राष्ट्रवादी पक्षाकडून झाल्याशिवाय राहणार नाही, अशी आपल्याला ग्वाही देतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.